पंढरीच्या पांडुरंगाला नवस केला, माझा पोरगा महाराष्ट्र केसरी होते, आळंदी ते पंढरपूर चालत पायी वारी करेल. तो पंढरीचा पांडुरंग आदमबाईच्या हाकेला जाऊन आला आणि 2018ला जालना मुक्कामी बाला रफिक महाराष्ट्र केसरी झाला. 2017चा महाराष्ट्र केसरी अभिजित कटके पैलवान सारख्यावर विजय मिळवला या बाला रफिकने. कुणाच्या पोटी कोण जन्माली सांगता येत नाही. एका लाकूड कड्याचा पोरगा महाराष्ट्र केसरी झाला. ज्या मातेची कुशीर्वाद त्या मातेच्या पोटी विद्वान पुरुष जन्माला येतात आणि विद्वान पुरुषाच्या पोटी अशी कर्तृत्ववान मुलं जन्माला येतात. हेची दान दे गा देवा, तुझा विसर न व्हावा. देवाला मागायचं असेल तर असं दान मागा. फुरसतीच्या वेळात देवाने घडवलेलं हे रत्न, फुरसतीच्या वेळात देवाने घडवलेलं रत्न. दोन तगडे पैलवान लढताय, बाळा रफिक आणि भारत. खरोखर तालमीत गेल्यानंतर कोण किती मोठा पैलवान होईल, कोण किती छोटा होईल, ज्याच्या त्याच्या नशिबाचा भाग. पण समाजात माणूस म्हणून जगायचं कसं आणि माणसाला माणसासारखं वागायचं कसं माणसाने, हीच लाल माती खऱ्या अर्थाने शिकवण देत असते. भारत मदने आणि बाला रफी दोन्ही अतिशय विनयशील पैलवान आहे. आणि कुस्ती करा डोळ्यावर उघडे. हा बरोबर, दोन्ही विनयशील नम्र पैलवान आहेत. अनेक बार कुस्ती झालेली, दोघांना एकमेकाच्या डावामध्ये खासियत माहित आहे, दोघांना एकमेकाच्या डावामध्ये मास्तरकी माहित आहे. अमोल मदने, बाळासाहेब मदने या भारतचे बंधू, तेही चांगले पैलवान. थांबणे त्याच्या रक्तात नाही भारतच्या. 5 मिनिटात आर या पार कुस्तीचा निकाल लावणार. हार जितीची पर्वा न करता लढणारा भारत आणि एक अनुभव सिद्ध वजनाला, उंचीला, ताकदीला जवळ असणारा बाला रफीक. अरे बापरे, करा टाळ्या. आणि भारतचा कब्जा. वाहेगुरु, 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 वाहेगुरु. जुग जुग जाओ मेरी जान, ये तो भारत की शान. बाला रफीक शेख विजयी.